जय भीम. काजू बदाम पिस्ता अन दुधाच्या उकाडावर. काजू बदाम पिस्ता अन दुधाच्या उकाडावर. अरे तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर. अरे तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर. देश विदेशी भीमा माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. देश विदेशी भीमा माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. अरे तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. घटना लिखून मिटवला घोर, नऊ कोटीचा केला उद्धार. दिलं देशाला संविधान, त्याला जगात भलतच मान. माझ्या भीमान सोचला आहे की घावले घावावर. माझ्या भीमान सोचला आहे की घावले घावावर. अरे तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. अरे तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. पाप पुण्याला नव्हता थारा, त्याच्या नजरेत होता दरारा. पाप पुण्याला नव्हता थारा, त्याच्या नजरेत होता दरारा. आमचा जय भीमा एकच नारा, देश भीमाला पूजतोय सारा. जळतात जातीवादी आजही माझ्या भीमाच्या नावावर. जळतात जातीवादी आजही माझ्या भीमाच्या नावावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. अरे तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. माझ्या भीमामुळे लागलंय ठाव, आज झुकतात लंखानी राव. माझ्या भीमामुळे लागलंय ठाव, आज झुकतात लंखानी राव. सजला जयंतीला सारा गाव, गाणं संध्या प्रणिकेच लाव. निर्बंध घातलाय तुम्ही तरी त्या पाण्याच्या घोटावर. निर्बंध घातलाय तुम्ही तरी त्या पाण्याच्या घोटावर. माझ्याच भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. माझ्याच भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. अरे तरी बी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.